शाहूवाडी तालुक्यातील म्हालसवडे इथल्या गायरान जमिनीवरील बेकायदा आणि बेसुमार वृक्षतोडीचा विषय गेले आठ दिवस गाजत आहे. वन अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमत करून गायरान जमिनीवरील शेकडो झाडांची कत्तल केली आहे असा आरोप करत Kolhapur आतील शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. या प्रकरणी निपक्षपातीपणे चौकशी होऊन दोषींवर कारवाई करावी, अन्यथा वन अधिकारी आणि ठेकेदारांना धडा शिकवण्यात येईल असा इशारा शिवसैनिकांनी दिलाय. म्हालसवडे इथल्या गायरान जमिनीवरील गट क्रमांक त्र्याऐंशी मधील सुबाभूळची झाडं तोडण्यास आणि त्याची वाहतूक करण्यास वन विभागानं ठेकेदाराला परवानगी दिली होती. सुमारे चारशे झाडांची तोड करण्यास परवानगी असताना संबंधित ठेकेदारानं वन विभागाला हाताशी धरून गट क्रमांक त्र्याऐंशी शेजारी असणाऱ्या जागेवरील झाडांची कत्तल केली आहे. त्यातून सुमारे नऊशे झाडं तोडण्यात आली. त्याच्या विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार आणि शिवसैनिकांनी वन विभाग अधिकारी जी गुरुप्रसाद यांना चांगलंच धारेवर धरलं. एका बाजूला शासन झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत आहे, तर दुसऱ्या बाजूला शासकीय यंत्रणा ठेकेदारांना हाताशी धरून पर्यावरणाची हानी करत असेल तर संबंधितांना कोल्हापुरी स्टाईलनं धडा शिकवला जाईल असा स्पष्ट इशारा संजय पवार यांनी दिला.
एकीकडे तुम्ही सांगताय लहान मुलांना शाळेतनं बोर्ड देताय, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण जगवा. ह्या अशा लोकांचं पर्यावरण जगणार नसेल आणि कत्तल होणार असेल तर भविष्यात Kolhapurकरांनी आता ह्या लोकांना विश्वास न ठेवता कोल्हापुरी पायतान घेऊन हातात उचललं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. नाहीतर भविष्यामध्ये पुढची पिढी आपल्याला माफ नाही करणार.
या वृक्षतोडीला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. यावेळी विजय देवणे, राजू यादव, दिलीप देसाई, शंकर खोत, दिनेश साळोखे, गोविंदा वाघमारे, आसावरी सुतार, माधवी लोणारे, स्मिता सावंत, प्रतिज्ञा उत्तुरे, अर्जुन संगपाळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.